नमस्कार, मी सोनाली ऋतूज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे कढी. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊ. त्यानंतर थोडीशी मोहरी, जिरं, हे चांगलं कडकडल्यानंतर त्यात लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यावा. लसूण चांगला लाल झाला आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता तीन ते चार मिरच्या व लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या आहे, त्याही छान परतून घेतल्या आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. थोडासा हिंग, थोडीशी हळद त्यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर मी एक वाटी दही आणि एक चमचा बेसन पीठ हे सर्व मिक्सरला फिरवून घेतले आहे, ते मध्ये टाकून घेऊ. एक ग्लास पाणी घ्या व त्यात ॲड करा. कढी चांगली हलवून घ्या. कढीत अजून थोडंसं पाणी आपण ॲड करू. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर टाकून घेऊ. कढी ही सारखी सारखी हलत ठेवणे, त्यामुळे ती जास्त दाट होते व छान लागते. आपल्या कढीला छान अशी उकळी यायला लागली आहे, तुम्ही बघू शकता.
कढी उकळूपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.